हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? माझी आजची व्हिडिओ प्रत्येक लेडीजसाठी फार गरजेची आहे, त्यामुळे प्रत्येक लेडीजने ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याचबरोबर एका जेंट्सने सुद्धा बघा, कारण माहीत आहे जेंट्स कितीही म्हटले ना की मी दिवसभर काबाड कष्ट करतो, घरात पैसे कमवून आणतो, म्हणून आज माझं कुटुंब सुखी आहे. येस, मान्य आहे मला की जेंट्स खूप कष्ट करतात म्हणून आज कुटुंबाचे प्रत्येकाचे स्वप्न कंप्लीट होत आहे. पण तुम्ही मला एक सांगा आणि स्वतःच्या मनालाही विचारा की घरात माझी बाई माणूस नसेल तर घराला घरपण आहे का? आणि जर एका लेडीजने सुद्धा आपल्या मनाला हा क्वेश्चन विचारा, जर मी या घरात नसेल तर माझ्या घराला घरपण आहे का? आणि जर तुम्हाला ही गोष्ट जाणवून घ्यायची असेल ना तर फक्त एक दिवस आजारी पडून बघा, मग बघा की घरच्यांचे किंवा घराचे काय हाल होत आहेत ते. एक बाई माणूस स्वतःची कधीच काळजी घेत नाही, पण घरातल्या माणसांची प्रत्येकाची काळजी घेत असते. मुलांची काळजी घेते, नवऱ्याची घेते, सासऱ्यांची घेते, घरही टापटीप ठेवते, पण स्वतःकडे कधीच लक्ष देत नाही. पण याच्याने काय होतं आहे माहिती आहे? स्वतःचं हेल्थ खराब होतं आहे, परिणामी सगळ्यांचे हाल होणार आहेत एक दिवस या गोष्टीमुळे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि सगळ्यात जास्त हाल कोणाचे होतं माहिती आहे? आपल्या मुलांचे. कारण मुलांना एक आई जी माया देऊ शकते किंवा आई जे संस्कार देऊ शकते ना, ते दुसरं कोणीच देऊ शकत नाही. एक मेड काय करणार? मेड पाहिजे ते मुलांना खायला करून देणार, पाहिजे तशी तयारी करून देणार, पण आईसारखी माया लावू शकते? नाही लावू शकत. संस्कार देऊ शकते? नाही देऊ शकत. मग त्यामुळे एक आई आपल्या मुलांसाठी फार गरजेची असते. आणि जेंट्सने सुद्धा ही गोष्ट नीट समजून घ्या. आज तुमचे मुलांना चांगले वळण आहे किंवा तुमची मुलं चांगली हुशार आहेत किंवा सगळं त्यांना वेळच्या वेळी त्यांच्या गोष्टी होत आहेत, हे कशामुळे? किंवा तुम्हालासुद्धा इवन सगळ्या गोष्टी टॅप टू टॅप मिळता आहेत, हे कशामुळे? सगळं अगदी वेळच्या वेळी सगळ्या परफेक्ट गोष्टी माझ्या घरामध्ये चालू आहे, हे कशामुळे? फक्त त्या घरातल्या बाई माणसामुळे ना. मग जर ती बाई माणूसच त्या घरामध्ये नसेल तर काय होईल? आणि हे मी का बोलते माहिती आहे? तुम्हाला ऐकून शॉक बसेल. मी आता कालच एका ठिकाणी दारावर जाऊन आले. दारावर म्हणजे काय की माझ्या मैत्रिणीची वहिनी एक्सपायर झाली, त्यांच्या घरी जाऊन आले मी. तुम्हाला ऐकून शॉक बसेल, त्या वहिनीचं वय वय वर्ष फक्त 32, मुलगा 8वीला आहे आणि त्या वहिनीला हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांची फक्त अर्धा ते 1 तासामध्ये मृत्यू झाला. 5 ते 5:30च्या दरम्यान त्रास व्हायला लागला, 7 वाजता त्यांची डेथ झाली.
ऐकून शॉकिंग झालं ना? आणि हे कशामुळे होतं माहिती आहे? कारण ती लेडीज स्वतःकडे परफेक्ट लक्ष देत नाही, स्वतःच्या हेल्थची काळजी घेत नाही. फक्त धाव धाव धाव, संसारासाठी धावत राहते, संसारासाठी, मुलांसाठी, नवऱ्यासाठी, घरासाठी, सगळ्यांसाठी फक्त धावत राहते. पण स्वतःची काळजी कोण कधी घेणार? बघा, एक वेळेस आपण सुंदर दिसलो नाही ना तरी चालेल, स्वतःच्या सौंदर्याकडे लक्ष देता नाही आलं तरी चालेल, पण स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्या. आणि ते कसं द्यायचं? मुलांना तुम्ही दूध देता, एक ग्लास भरून दूध देतात ना, मग तुम्ही एक कप भर तर पाहा ना, काय बिघडतंय? मुलांना 2 काजू बदाम खायला देतायत, मग एक काजू बदाम तुम्ही खा, काय फरक पडतोय? मुलांना ॲपल कट करून देताय, एक खाप तुम्ही खा, काय फरक पडतोय? वेळच्या वेळी खात जा. तुम्ही कसे म्हणतायत की नाही, माझ्या मुलांची तब्येत व्यवस्थित राहिली पाहिजे, म्हणजे माझी मुलं आजारी नको पडायला, म्हणून मी त्यांना हे खायला देते, ते खायला देते, हे करते, ते करते. मग तुम्ही पण खा ना. का स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देत नाही आहे? कारण तुमची हेल्थ व्यवस्थित असेल तर घरच्या सगळ्यांची हेल्थ चांगली राहणार, तर घर सुंदर राहणार, तर तुमचा संसार व्यवस्थित राहणार, नाही तर सगळं शून्य होईल एका क्षणात, जसं त्यांचं झालं. आणि म्हणून मी जीव तोडून प्रत्येकाला, प्रत्येक लेडीजला सांगू राहिली का प्लीज स्वतःच्या हेल्थची खूप काळजी घेत जा. आणि प्रत्येक लेडीजनेच नाही तर प्रत्येक जेंट्सने सुद्धा आपल्या बायकोची खूप काळजी घ्या, कारण की ती आहे म्हणून सगळं व्यवस्थित आहे. म्हणून आज माझा संसार सगळा सुरळीत व्यवस्थित चालू आहे. जर तीच नसेल तर सगळं डिस्टर्ब होईल. ह्याचं गांभीर्य समजून घ्या. आणि जर माझी ही गोष्ट पटत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा लेडीजला शेअर करा ना की त्या फक्त संसारासाठी पळ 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 पळतायत, पण स्वतःच्या हेल्थची मात्र काळजी घेत नाही आहे. Thank you so much.